jaishrimataji. अक्षय पदाचे दान मागूया अक्षय तृतीयाच्या दिवशी. अक्षय तृतीया हा सण संपूर्ण भारतभर मोठा साजरा केला जातो. साडेतीन मुहूर्तापैकी अक्षय तृतीया हा एक शुभ मुहूर्त आहे. आपले भारतीय तत्त्वज्ञान पुनर्जन्मावर विश्वास ठेवते आणि अक्षय तृतीयाच्या दिवशी घरातील पितरांना, मृत व्यक्तीला भोजनासाठी आमंत्रित करून त्यांच्याप्रती आदर भावना व्यक्त केली जाते. कारण आत्मा तर अविनाशी अजरामर आहे. मृत्यू केवळ शरीराचा झालेला असतो. सहजयोगामध्ये अक्षय तृतीया हा सण विशेष महत्त्वाचा आहे. परमपूज्य श्री माताजी म्हणतात, अनादी काळापासून अक्षय तृतीयाच्या दिवशी लोक परमेश्वराकडे काही ना काही मागत असतात. मंदिरात जाणाऱ्या, स्वतःला धार्मिक म्हणविणाऱ्या लोकांच्या जीवनात अभ्यास केला तर आपण बघतो की लोक परमेश्वराकडे पैसा, पद, आरोग्य, लग्न, नोकरी इत्यादी भौतिक गोष्टी मागत असतात. आपल्या मनातील अनेक इच्छा पूर्ण करण्यासाठी ते देवाची पूजा किंवा प्रार्थना करीत असतात. श्री माताजी म्हणतात, आपले मागणे हे शुद्ध असले पाहिजे, सामूहिक असले पाहिजे. उदाहरणार्थ, या धर्तीवर संतुलित पाऊस पडावा, सर्वत्र धर्तीवर धनधान्याची रेलचेल व्हावी, सर्व भुवंतु सुखिन सर्व संतु निरामया, म्हणजे जगातील सर्वच लोक निरोगी व सुखी राहावे अशी प्रार्थना करावी. श्री माताजी म्हणतात, सर्व जग कधी सुखी होईल तर जगातील सर्वांना अक्षयपद प्राप्त होईल. अक्षय म्हणजे कधीही नाश होणार नाही असे. आणि आपण आपले आत्मतत्व प्राप्त केल्याशिवाय आपल्याला हे अक्षयपद प्राप्त होऊ शकत नाही. ध्रुव बाळाने आणि भक्त प्रल्हादाने हे अक्षयपद प्राप्त केले होते, म्हणून अग्नि प्रल्हादाला जाळू शकली नाही. आज वसंताचा समय आहे आणि आत्मसाक्षात्कार प्राप्त करणे सहज शक्य झाले आहे. पूर्वीच्या काळी गुरुगृही जाऊन बालकाला बारा वर्ष तप करून गुरुची सेवा करावी लागत होती. तेव्हाच गुरु या शिष्याला अक्षय आनंदाची खाण असलेल्या या आत्मसाक्षात्कार प्रदान करीत होते. परंतु मी, तुम्ही आणि आपण सर्व खूप भाग्यवान आहोत की भ्रांतीसाठी प्रसिद्ध असलेल्या या कलियुगात आपल्याला आत्मसाक्षात्कार देणाऱ्या श्री माताजी आहेत. आपण आपली शुद्ध इच्छाशक्ती जागृत करून केवळ म्हणा, आई मला अक्षयपद द्या, आत्मसाक्षात्कार द्या आणि आपले चित्त सहस्त्रार चक्रावर एकाग्र करून पाच मिनिटे ध्यान करा. बघा काय जादू होते ते. थंड चैतन्य लहरी व्हायला लागतील व आपण आनंदी व्हाल.
तोच अनुभव पुन्हा प्राप्त करून तोच अनुभव पुन्हा प्राप्त व्हावा यासाठी पुन्हा प्रयत्न कराल. श्रीमाताजी म्हणतात, आपल्याला अक्षयपद प्राप्त झाले आहे याची खूण काय तर आपल्या जीवनात बहार येईल, प्रकाश येईल, आनंद विभोर स्थिती येईल, तुमच्या मस्तिष्क आणि हृदयाची सफाई होईल, आपली प्रज्ञा जागृत होईल. काय श्रेय आणि काय प्रेम याची जाणीव आपल्याला होईल आणि आपल्या हृदयातून एकच प्रार्थना निघेल, हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, हेची दान दे गे आई माझ्या हृदयी निवासाला येई. आपल्या जीवनात पाण्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. श्री माताजींनी सहजयोग्यांना स्वतःच्या स्वच्छतेसाठी जास्तीत जास्त पाण्याचा उपयोग करायला सांगितला आहे. अक्षय तृतीया परमेश्वराकडे पाऊस मागण्याचा अक्षय जलस्तोत्र दिवस आहे. श्री माताजी मुंबईच्या सहजयोग्यांना अक्षय तृतीयाला समुद्रावर समुद्रदेवता, जलदेवता पूजन करावयाला पाठवत असत. आजही मुंबईकर दरवर्षी न चुकता अक्षय तृतीयाला समुद्रदेवतेचे पूजन करतात. श्री माताजी राहुरीला असताना सर्व सहजयोग्यांना धरणावर जलपूजन करावयास पाठवीत असत. गत वर्षात ज्या ज्या धरणावर जाऊन सहजयोग्यांनी श्रद्धेने जलपूजन केले ते धरण पाण्याने पूर्ण भरलेले अनुभवले आहे. जलपूजनासाठी लागणारे साहित्य व विधी: चैतन्यमय सोललेले नारळ, हार, फुले, हळदी कुंकू, अक्षदा, दिवा, उदबत्ती. विधी: बंधन व तीन महामंत्र, सामूहिक ध्यान, श्री गणपती अथर्वशीर्ष. नंतर नारळ पाण्यात प्रवाहित करून नारळास हार, फुले, अक्षदा अर्पण करावी. उदबत्ती व आरती ओवाळावी. हात जोडून श्री माताजींना प्रार्थना करावी. श्री माताजी, आपल्या परमकृपेत यावर्षी सगळीकडे संतुलित व चैतन्यमय पर्जन्यवृष्टी होवो व ही संपूर्ण भारत भूमी सुजलाम सुफलाम होवो, हीच आपल्या श्रीचरणी विनम्र विनम्र प्रार्थना. काही क्षण ध्यान, बंधन व प्रार्थना. श्री माताजी, आपण आमच्यावर जी कृपा केली याबद्दल आम्ही आपले अत्यंत ऋणी आहोत. अशीच कृपादृष्टी आम्हा बालकावर सदैव असू द्यावी ही विनम्र प्रार्थना. महत्त्वाची सूचना: धरणाच्या पाण्यात उतरण्याची आवश्यकता नाही. घरून चैतन्यमय पाणी सोबत न्यावे व पाण्याचे स्तोत्र असलेल्या ठिकाणी पाणी टाकावे. त्यामुळे सगळ्यांना चैतन्यमय पाणी मिळेल. जय श्री माताजी.